नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे. ते सर्व प्रकार सेकंड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकार सेकंड ट्रॅक्टरवर लोनची सुविधा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. हा शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत फोर्स या नामांकित कंपनीचा ओ एक्स पंचवीस Orchard D L X dash L T या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर नऊ पॉईंट पाच डॅश चोवीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागची बाजू दाखवतो कसा आहे तो. आपण प्लेट पाहू शकता. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. कुठेही कसल्या प्रकारचं ऑइल लिकेज नाही. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर फोर्स या नामांकित कंपनीचा ओ एक्स पंचवीस Orchard D L X dash L T हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख वीस हजार रुपये. किंमत आहे तीन लाख वीस हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. हा शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच्या वेळी कॉल करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.